विरोधकांनी केलेले आरोप आपण काही वेळ बाजूला ठेवूया, पण आता घरातूनच मिळणाऱ्या या आहेराचं काय? मित्र हो, भारतीय जनता पक्षानं अजित पवारांच्या असलेल्या पुणे पिंपरी चिंचवडच्या बालेकिल्ल्याला हादरा दिला. त्यामुळं इथल्या निवडणुकीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली, कारण बरंच काही अनपेक्षित होतं इथं. भारतीय जनता पक्षानं 120 जागा जिंकल्या तर दोन्ही राष्ट्रवादी केवळ 29 जागावरच अडकून पडल्या. इथला निकाल पुणे पिंपरी चिंचवडचा सगळ्यासाठी जेवढा धक्कादायक ना तेवढाच तो आश्चर्यकारक सुद्धा आहे मित्रांनो. म्हणजे बघा, तसं पाहिलं तर राज्यभरातले अनेक निकाल असेच आहेत आश्चर्यकारक, विस्मयकारक. अहो, निकाल लागले तरी सुद्धा या निकालावर लोकांचा सहजासहजी विश्वास बसायला तयार नाही. मतदार याद्यापासून, बोगस मतदानापासून अगदी मतमोजणीपर्यंत जे काही गैरप्रकार झाले, जे काही आरोप झाले, निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर सुद्धा जे काही आक्षेप घेतले गेले ते सुद्धा तितकेच धक्कादायक आहेत. निवडणूक आयोगाला हाताशी धरून काही भानगडी केल्या जात असल्याचा आरोप आजवर विरोधक करीत होते, पण आता महायुतीतले घटक पक्षातून सुद्धा निवडणूक आयोगाला हाताशी धरून हेराफेरी केली जात असल्याचे आरोप होऊ लागलेले आहेत, होताना दिसत आहेत, झालेली सुद्धा आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मिळवलेल्या विजयाबद्दल अजित पवार यांनी फडणवीसांचं अभिनंदन केलं, पण दुसरीकडं अजित पवार यांच्याच गोटातून भाजपानं निवडणुकीमध्ये मोठ्या भानगडी केल्याचा दावा केला. अजित पवार यांच्या पक्षाच्या रुपाली ठोंबरे पाटील यांचा पराभव झाला, पण त्यांनी जे आरोप केलेले आहेत ना ते अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. प्रत्यक्ष मतदान झालेली यंत्र बाजूला ठेवून मतमोजणीच्या वेळी दुसरीच मतदान यंत्र आणली गेली असा त्यांचा आरोप आहे. ज्या क्रमांकाच्या मतदान यंत्रावर प्रत्यक्ष मतदान घेण्यात आलं होतं ती मतदान यंत्र आणि मतमोजणी करण्यासाठी आणलेली मतदान यंत्र यांचे नंबर सुद्धा मॅच होत नसल्याचा आरोप त्यांचा आहे. मतमोजणी झाली, निकाल लागले आणि हा विषय सुद्धा चर्चेतून बाजूला गेला. निवडणूक आयोगाचे अधिकारी, पोलीस यंत्रणा यांना हाताशी धरून भाजपानं आमचा पराभव केला, हा पराभव आम्हाला मान्य नाही, हा जनतेचा कौल नाही, हा भाजपाने दिलेला कौल आहे. आमचा पराभव हा भाजपानं केलेल्या ईव्हीएमच्या मशीनमधल्या घोटाळ्यामुळं आहे. भाजपानं विरोधात असलेल्या पक्षाचे केलेलं विभाजन, सत्तेचा केलेला गैरवापर, पोलिसांची घेतलेली मदत, सत्तेचा गैरवापर करून केलेला हा आमचा पराभव आहे, अशी टीका ठोंबरे यांनी केली. आम्ही हरलेलो नाहीये, भाजपानं जग जिंकलेलंही नाहीये. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक चालवण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची आहे.
ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड करण्यात आली, लोकशाहीचा गळा घोटला, अशा प्रकारचे आरोप या ठोंबरे यांनी केले. आता हे ठोंबरे घटक पक्षातले, महायुतीच्या म्हणजे अजितदादाच्या राष्ट्रवादीच्या. हा आरोप केवळ रुपाली पाटील यांनी नाही केला मित्रांनो, तर अजित पवार यांच्या पक्षाचे अमोल मिटकरी यांनी सुद्धा त्यांच्या सुरात सूर मिसळला. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार यांनी प्रचंड काम केलं आहे, तरी सुद्धा तिथं पराभव होतोच कसा? नाही होऊ शकत इथं पराभव. पण या पुढच्या निवडणुकात तरी बॅलेट पेपरवर घ्याव्या आणि निवडणूक आयोगानं आपल्यावर विश्वास जर आपल्यावर तर कायम ठेवायचा असला ना, तर निवडणूक आयोगाला बॅलेट पेपरचा निर्णय घ्यावाच लागेल. ईव्हीएमचा फायदा ठराविक पक्षालाच कसा काय होतो, असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारला. भाजपा आणि अजित पवारांचा पक्ष महायुतीमध्ये एकत्र आहेत, सत्तेत एकत्र आहेत. विरोधकांनी केलेल्या आरोप आपण काही वेळ बाजूला ठेवूया, पण आता घरातूनच मिळणाऱ्या या आहेराचं काय? काय करणार भाजप आता? भाजपसोबत सत्तेत असलेल्या पक्षातूनच हे आरोप होत असतील तर मग विरोधक करीत असलेल्या आरोपांना निश्चितपणे काही अर्थ आहे. पण बघा, शेवटी किती आरोप केले तर त्याचं पुढं काही होणार नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. तुम्हा आम्हाला त्याच वाटतं, बरोबर ना मित्रांनो? धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.